वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने शुक्रवारी मानाचा गणपती घाट परिसरात वृक्षारोपण करून बसव जयंतीनिमित्त आयोजित बसव सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला. महात्मा बसवण्णांनी 12व्या शतकात मोठी क्रांती केली. त्यावेळी त्यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले होते. प्रत्येक संघटनांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला पाहिजे, असे निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त दीपक आर्वे यांनी सांगितले. यावेळी महेंद्र सोमशेट्टी लुणावत, जनार्दन जक्कल, उत्सव अध्यक्ष आप्पासाहेब मनगोळी, कार्याध्यक्ष शशिकांत बिराजदार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सचिन कुलकर्णी, सुनील शरणार्थी, संजय गुमडेल, अनिल वाजीरकर, प्रशांत लिंगशेट्टी, राचप्पा अरळीमोर, बंकापुरे, मंगेश स्वामी आदींची उपस्थिती होती.
लिंगायत प्रतिष्ठान सोलापूर यांच्या वतीने आपण महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त एक सप्ताह आयोजित केलेला आहे. आपले अध्यक्ष राजू विजापुरेजी यांच्या नियोजनानुसार आज या सप्ताहाचा पहिला दिवस वृक्षारोपणाचा. आज आता हे साहेब बोलले त्याप्रमाणे वृक्ष, तुकाराम महाराज देखील म्हणत की वृक्ष वल्ली आम्हा सोयरे. वृक्षाचं महत्त्व पुराण काळापासून आहे आणि संतांनीसुद्धा वृक्षाचं महत्त्व सांगितलेलं आहे. दुर्दैवानं आजच्या आधुनिक काळात मानवाला वृक्षाचं महत्त्व समजलेलं नाही आणि आता त्याचे चटके आपल्याला जाणवू लागलेले आहेत. आज आपण गंभीर परिणामाला तोंड देत आहोत. भविष्यात यापेक्षा भयंकर परिस्थिती होण्याची शक्यता आहे, जर आपण पर्यावरणाचा योग्य प्रकारे आपण त्याला जपलं नाही, त्याचं नियोजन केलं नाही. आज आपण पाहतोय राजस्थानमध्ये 52 डिग्री टेम्परेचर चालू आहे. त्या ठिकाणी रस्त्यावर लोकांना पाण्याचे फवारे मारावे लागत आहेत. म्हणजे ही भीषण परिस्थिती का ओढवलेली आहे, तर त्याचं कारण मानव आहे. आपण प्रगती प्रचंड केलेली आहे, पण या प्रगती करण्याच्या नादामध्ये, भानामध्ये आपण पर्यावरणाकडे अक्षम्य दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपण पाहतोय प्रचंड मोठ्या प्रमाणात वृक्षतोड, आपण ज्याला डिफॉरेस्टेशन म्हणतो, डिन्युडेशन म्हणतो. आपण किरकोळ कामासाठी पेपर वापरतो आणि हे पेपर तयार करताना आपल्याला कोणतं ना कोणतं तरी झाड तोडावं लागतं. आज बाहेरच्या देशामध्ये पर्यावरणाची इतक्या मोठ्या प्रमाणात काळजी घेतली जाते. पर्यावरणाच्या संदर्भातला कुठला गुन्हा असेल तर त्याला फार मोठी शिक्षा आहे. दुर्दैवाने भारतामध्ये ही परिस्थिती नाही. त्यामुळे आपण नैसर्गिक साधनसंपत्तीची आपण काय म्हणतो, मनमानी लयलूट केलेली आहे. ज्याला आपण नॅचरल रिसोर्सेस म्हणतो, हे आपण कॉन्झर्व म्हणजे आपण जतन केलं पाहिजे, ते वाढवले पाहिजेत. आज आमच्या लॉमध्ये, मी आता लॉ शिकतो, त्याच्यामध्ये आम्हाला एक एन्व्हायरमेंटचा सब्जेक्ट आहे, improvement and protection of environment. हे आपले घटनेमध्ये लिहिले आहे. जेव्हा इंदिरा गांधी 1972 साली स्टॉकहोमला गेल्या होत्या, त्या ठिकाणी एक जागतिक परिषद झाली आणि त्या जागतिक परिषदेमध्ये ठरलं होतं की पर्यावरणाचं प्रोटेक्शन आणि इम्प्रूव्हमेंट कशा प्रकारे करायचं. इतर देश त्याचं पालन करत आहेत, पण भारतात ते होत नाही.
तर माझी अशी सर्वांना नम्र विनंती आहे की प्रत्येकाने कमीत कमी एक तरी झाड लावून ते जोपासलं पाहिजे, लावून सोडायचं नाही, कारण त्याचं जतन होणं, त्याची वाढ होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येकाने जर मनावर घेतलं तर निश्चित आपण जागतिक पर्यावरणाच्या प्रयत्नाला काहीतरी मदत करू. आणि पर्यावरण जे आता झपाट्यानं, ज्याला डिग्रेडेशन ऑफ एन्व्हायरमेंट म्हणतो आपण, होत आहे, त्याला कुठेतरी खीळ बसेल, प्रिव्हेन्शन होईल. आणि आपण एक चांगल्या, आपल्याला एक घटनेने अधिकार दिला आहे, राईट टू लिव्ह, जगण्याचा अधिकार. तर या राईट टू लिव्हमध्ये right to live in healthy and clean environment हे भाग इन्क्लूड होतो त्यामध्ये. म्हणजे आपल्याला चांगल्या वातावरणात जगण्याचा अधिकार आहे. तर हा अधिकार, ही जबाबदारी फक्त शासनाची नाही, ही आपली पण जबाबदारी आहे. तर ही जबाबदारी प्रत्येकाने ओळखून पार पाडावी अशी मी सर्वांना विनंती करतो. सिद्धेश्वर ग्रुप हा मॉर्निंग ग्रुप आहे, अतिशय चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. तर सर्वांनी आता हा उपक्रम पसरला कसा गेला पाहिजे, आपण शेजाऱ्या पाजाऱ्यांना, आपल्या जवळच्या लोकांना, मित्रांना सांगून जास्तीत जास्त पर्यावरणप्रेमी निर्माण कसे करू हा सर्वांनी प्रयत्न करावा. आणि या उपक्रमाबद्दल आपले राजू बिजापुरेजी जे कायम सामाजिक काही ना काहीतरी कार्यक्रम घेत असतात आणि आपले सर्व वीरशैव लिंगायत बंधू या सर्वांचं मी कौतुक करतो आणि त्यांच्या प्रयत्नांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.